तर नमस्कार मित्रांनो, ही आहे बघा आमची मका आणि ही आहे मी आणि ही आहे आमचे पवनचे पप्पा.
हां.
आणि मग काय करायचं माहितीये का, आता ही मका इकायची आहे, गुंठ्यावर इकायची आहे, अशीच ओली इकायची बरं का. तर मग गुंठ्याचं माप कसं घेते ती, पंधरा मीटरची ती पट्टी नसते का, तसले मोजते ती काय?
तसलं नसतंय अगं अर्पिता, ते काय तर असतं तसलं गोल गोल, काय म्हणतात त्याला काय मित्रांनो?
मग गोल गोल बालुशी असते काय?
हां हा, तुला तर सारखं खायचं याड आहे बघ. तसं नाही, ती गोल गोल तसलं ती टेप असतं का अर्पिता, आणि ती टेप, हा ती टेप घेते ती आणि टेपनं मोजते ती, पण त्याचं
आता गोल गोल असते म्हणलं. हा टेप म्हणा की, म्हणजे ते मिशन चालवताना असते तसलंच टेप की,
तसला नसतंय ग ती.
कापडाचं माप घेते ती,
हा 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 तसला टेप असते बघ.
मग तीच कापडाचं माप म्हणते तर.
हा, पण त्याचं मापच कळत नाही. तर बघा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा ती गुंठा कसा मोजते ती कसा नाही ती, आम्हाला काय माहित नाही.
हा
आम्ही पहिल्यांदाच मका लावली बघा, ती कमेंटमध्ये सांगा.
पहिल्यांदा चेका पण लागला.
हा, पहिल्यांदाच विकाव पण लागला, आम्हाला काय माहित नाही.
तर कणीस लय छान लागले बघा, पण पिकलं नाही अजून, पिकल्यावर खाले.
अन तुम्हाला कणीस पण धावतो बघा मित्रांनो, बघा असं कणीस आहे बघा,
टप्पूच्या टप्पू आहे बघा.
तेव्हा असं कणीस आहे बघा.